कोकणची नररत्ने या मालिकेत सादर करीत आहोत प्राचार्यांचे प्राचार्य प्रिन्सिपल RR. लोके. स्क्रिप्ट लेखन नंदकुमार सोमण, मिठबाव. विनायक मिठबावकर, मिठबाव. शुभांगी लोके, मुंबई, RR. लोके यांच्या कन्या. निर्मिती सहभाग आमदार रवींद्र फाटक, मुंबई. संयोजक विजय शेट्टी, कणकवली. संयोजन राजा दळवी, kokannow.
प्राचार्यांचे प्राचार्य प्रिन्सिपॉल RR. लोके साहेब. नमस्कार, मी राजेश कदम. तस्मै श्री गुरुवे नमहा. मिठबाव डीएड कॉलेजचे आम्ही माजी विद्यार्थी सादर करीत आहोत प्राचार्यांचे प्राचार्य प्रिन्सिपॉल RR. लोके साहेब यांच्यावरील ही चरित्रात्मक डॉक्युमेंटरी. संपूर्ण महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रावर प्राचार्यांचे प्राचार्य म्हणून ज्यांचा दरारा होता त्या RR. लोके साहेबांबद्दल आंतरजालावर म्हणजेच इंटरनेटवर काहीच संदर्भ उपलब्ध नाही, याची आम्हा तमाम माजी विद्यार्थ्यांना खंत लागून होती. मुंबईतील मंत्रालय वरिष्ठ पत्रकार आणि शिक्षणप्रेमी कुमार कदम यांच्या प्रेरणेनं कोकणची नररत्ने ही डॉक्युमेंटरी सिरीज सुरू आहे. प्राचार्यांचे प्राचार्य RR. लोके साहेब या डॉक्युमेंटरीची निर्मिती आम्ही कणकवली येथील विजय मसूरकर, वैभववाडीतील दशरथ शिंगारे, अनिल खांबर, कासार्डे येथील संजय पाताडे यांच्या पुढाकारानं आणि अन्य माजी विद्यार्थ्यांच्या सहभागानं सादर करीत आहोत. तस्मै श्री गुरुवे नमः म्हणत प्रिन्सिपॉल RR. लोके साहेब यांच्याविषयीचे ऋण आमची पिढी या उपक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करीत आहे.
कोकणची नररत्ने या मालिकेत सादर करीत आहोत प्राचार्यांचे प्राचार्य प्रिन्सिपल RR. लोके.
Sindhudurg सहित कोकण महाराष्ट्रातील शिक्षकांच्या अनेक पिढ्या ज्यांनी घडविल्या, शिष्यात इच्छेत पराजयम या भावनेनं आपलं ज्ञानभंडार ज्यांनी आपल्या शिष्यांसाठी उधळून दिलं, तेही शिष्यांकडून अंगठ्याची अपेक्षा न धरता, ते मिठबाव डीएड कॉलेजचे प्राचार्य स्वर्गीय RR. लोके साहेब. अवघ्या महाराष्ट्र राज्याची ओळख ओळख म्हणण्यापेक्षा ज्यांचा दरारा प्राचार्यांचे प्राचार्य असा राहिला, ते प्रिन्सिपल स्वर्गीय RR. लोके साहेब. शिक्षणाचा आणि शिक्षकांचा दर्जा व गुणवत्ता उंचावण्यासाठी काम करणारी NCERT अर्थात
National Council of Education Research and Training हे भारत सरकारचं एक महत्त्वाचं व्यासपीठ आहे. या सभेला रिसोर्स पर्सन म्हणून मिठबाव डीएड कॉलेजचे प्राचार्य असलेले RR. लोके साहेब पोहोचले की शिक्षण संचालकांसह अख्खं सभागृह उभं राहून त्यांना मानवंदना देत असे. RR. लोके सरांकडे प्रिन्सिपल वगळता
बाकी पद नव्हतं. पण त्यांच्या विद्वत्तेचा दराराच असा होता की महाराष्ट्राचे खऱ्या अर्थाने शिक्षक सम्राट असलेले RR. Loke.
RR. Loke resource person म्हणून असायचे. रिसोर्स पर्सन म्हणून सांगत असताना लोके साहेब त्या ठिकाणी मार्गदर्शन कसं करायचं, काय करायचं, या ठिकाणी RR. लोके जेव्हा मार्गदर्शन करायला येतात त्यावेळी तिथले शिक्षण संचालक, तिथले असणारे सगळे लोक उभे राहायचे. कारण त्यांची विद्वत्ताच एवढी होती की साधारणपणे लोक म्हणायचे त्या ठिकाणी की नेहमी पर्वताच्या उंचीकडे पाहायचं असतं, पर्वताच्या तळाशी पाहायचं नसतं. हा सिद्धांत त्यावेळी आम्हाला तिथे लोकांनी सांगितलं. त्या लोकांनी विचारलं की तुम्ही एवढे सगळे महाराष्ट्राचे शिक्षण संस्था तुम्ही हे करता, पण तुम्ही आल्यानंतर उभे का राहता, असं काही लोकांनी विचारलं. त्यावेळी सांगितलं की या व्यक्ती म्हणजे RR. लोके ही व्यक्ती एवढी व्यक्ती अभ्यासू आहे की त्यांना पुढे 20 वर्षाने काय होणार, 25 वर्षाने काय आवश्यक आहे याची ज्याला जाण आहे आणि समाजाला नेमकं काय पाहिजे हे सांगण्याचं काम RR. लोकेच करतात. आणि त्यासाठी त्या RR. लोकेंची आम्हाला जास्त गरज असते. तेव्हा आम्ही रिसोर्स पर्सन म्हणून आम्ही RR. लोकेंना बोलवतो आणि RR. लोकेंच्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या ठिकाणांना प्राध्यापकांना तिथे मानाचं स्थान आम्हाला मिळत होतं. हे फार महत्त्वाचं.
1985च्या देवगड विधानसभा निवडणुकीत काही राजकीय घडामोडींमुळे लोके सरांचा आमदारकीचा विजय हुकला होता. अन्यथा या शिक्षण तज्ज्ञाला महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री करण्याचं तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्र पवार यांनी ठरविलं होतं. महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याचा आवाका या मिठबावच्या प्रिन्सिपल RR. लोके यांच्याकडे होता. बांधावरची शेती या उपक्रमाचा अलीकडे बोलबाला आहे, पण हा उपक्रम 1980 मध्ये सर्वप्रथम कोणी सुरू केला असेल तर तो RR. लोके यांनीच. मिठबावमध्ये विद्यार्थ्यांना शेतावर नेऊन शेतीची मशागत, भात लावणी, कापणी आदी प्रशिक्षण ते देत असत. 1980 पासून 2002 पर्यंत हा उपक्रम राबवणारे RR. लोके सर. 19व्या शतकातील शैक्षणिक प्रश्नावर ज्यांनी उपाय शोधले त्यातील अग्रणी नाव म्हणजे प्रिन्सिपल RR. लोके.
अध्यापक विद्यालय मिठबावचे प्राचार्य RR. लोके यांच्या पवित्र स्मृतीस माझे त्रिवार अभिवादन. मिठबावसारख्या अतिशय ग्रामीण भागामध्ये त्यांनी अध्यापक विद्यालयाची निर्मिती केल्यामुळे मला वाटतं त्यावेळी घरोघरी शिक्षक तयार झालेत आणि हे त्यांचं मोठं यश आहे. मी त्यांचा 1990च्या बॅचचा विद्यार्थी.
RR लोके साहेबांनी आम्हाला त्यावेळी वसतिगृहात ठेवलं आणि त्यांचा एक कटाक्ष होता की सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हातानं जेवण वगैरे केलं पाहिजे. स्वावलंबन हे प्रत्येक विद्यार्थी हा स्वावलंबी बनला पाहिजे हे त्यांचं ब्रीद होतं. खरोखरच ही व्यक्ती अतिशय महान होती. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय असं सुंदर नाव कमावलेलं आहे.
सलग 10 वर्षे देवगडचे सभापती, पुढे 15 वर्षे अखंड रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा परिषद सदस्य, शिक्षण सभापती, भूविकास बँकेचे जिल्हाध्यक्ष अशी पदं भूषवतानाच या प्रिन्सिपलने रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजलीचं भाषांतर केलं होतं. टागोरांच्या शब्दात सांगायचं तर, चित्त जिथे भीतीशून्य उंच जिथे माथा, ज्ञान करी दान तिथे जागृत करी नाथा. चला तर ही ज्ञानगाथा अधिक जाणून घेऊया. साल होतं 1939. गुरुणांगुरु डॉक्टर रा. का. शिरोडकर यांनी ब्रिटिश काळात मुंबईत गिरणबाबू म्हणून कष्ट करीत गावी कोकणात कुटुंब मुलाबाळांसाठी राबणाऱ्या श्रमिकांच्या मुलांच्या शिक्षणासाठी मुंबई गिरणगावात परेल येथे क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्थेची स्थापना केली होती. या क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्थेच्या माध्यमातून लोकसहभागातून देवगड तालुक्यातील मिठबाव येथे मिठबाव एज्युकेशन सोसायटीची इंग्लिश शाळा सुरू केली. शिरोडकर संस्थेत शिक्षक म्हणून काम करीत असलेल्या हरी धर्माजी तथा HD Gaonkar यांना डॉक्टर शिरोडकर यांनी हेरलं. डॉक्टर शिरोडकरांनी HD Gaonkar यांना आज्ञा केली, मी कोकणातील देवगड तालुक्यातील मिठबाव येथे हायस्कूल सुरू करीत आहे. आज तुझ्यासारखी मुलं तिकडे उत्तम शिक्षणाअभावी चाचपडत आहेत, म्हणून तुला मिठबावला शिक्षक म्हणून गेलं पाहिजे. गुरूंची आज्ञा प्रमाण मानून HD Gaonkar मिठबावला आले. HD Gaonkar यांनी बहुजन समाजासाठी 25च्या वर संस्था स्थापन करून शिक्षण आणि रोजगार यासाठी कार्य उभारलं. 18 डिसेंबर 1948 रोजी क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्थेचे अर्ध्वयू डॉक्टर रा. का. शिरोडकर यांचं निधन झालं. डॉक्टर शिरोडकरांच्या पश्चात शिक्षण संस्थांचा कारभार थोर शिक्षण तज्ज्ञ असलेल्या राष्ट्रपती पुरस्कार विजेते ज्ञानकर्मयोगी प्रिन्सिपल HD Gaonkar यांच्याकडे आला. HD Gaonkar यांनी डॉक्टर शिरोडकर यांच्या पश्चात सर्व शिक्षण संस्थांचा विस्तार घडविला. Principal VB Dholam, Vijayatai Gaonkar, PM Rawale, Subhash Phatak, RR Loke आदी अनेक सहकाऱ्यांचा सहयोग त्यांना लाभला. 1995मध्ये ज्ञानकर्मयोगी HD Gaonkar यांचं निधन झालं. संस्थेचा मुंबई विभाग सुभाष फाटक व त्यांचे सहकारी, देवगड विभाग RR लोके आणि त्यांचे सहकारी असा संस्थेच्या कार्याचा जगन्नाथाचा रथ पुढे पुढे जाऊ लागला.
प्रिन्सिपल HD Gaonkar यांच्या नेतृत्वाखाली प्रिन्सिपल PM Rawale, Vijayatai Gaonkar, principal VB Dholam आणि RR तथा रामचंद्र रघुनाथ लोके आदी सहकारी मिठबाव संस्थेमध्ये कार्यरत झाले. संस्थेने मिठबावला शिक्षक ट्रेनिंग कॉलेजही शिरोडकरांच्या पश्चात म्हणजे 1948 साली सुरू केलं. हेच ते पुढे महाराष्ट्रमुखी झालेलं मिठबावचं D.Ed college. पुस्तकी शिक्षणापलीकडे जाऊन गोरगरिबांना जगण्याचं सामर्थ्य देणारं, त्यांची सर्वांगीण उन्नती करणारं शिक्षण दिलं गेलं पाहिजे. काय करूया शिकान किंवा लिवना म्हणजे भिकारजीना या मानसिकतेतून समाजाला बाहेर काढायचं तर शिक्षक घडविणाऱ्या मिठबाव D.Ed कॉलेजमधील शिक्षकही तेवढ्याच तोलामोलाचे हवेत या ध्यासाने क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण मंडळाच्या नेतृत्वाला झपाटलं होतं. साल होतं 1955च्या आसपासचं. क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्थेच्या मुशीत घडलेले स्वर्गीय principal PM Rawale, principal HD Gaonkar, principal VB Dholam आणि RR तथा रामचंद्र रघुनाथ लोके. मिठबावमध्ये सभोवताली होता अज्ञानाचा अंधार, सर्वत्र गरिबी, अत्यंत दुर्गम भाग, सर्वार्थाने कोणत्याही सुविधांचा अभाव असताना विशिष्ट ध्येयाने प्रेरित ही तरुण मंडळी मिठबावच्या उपजाऊ भूमीत रुजली. त्यामागे समर्पण होतं, ज्ञानाचं भंडार होतं आणि होतं डोळस समाजभान. त्यांच्याकडून इथल्या शिक्षण संस्थांची इमारतीची उभारणी झाली. मिठबाव दशक्रोशी ज्ञानाच्या प्रकाशात न्हाली, दाही दिशा प्रकाशाने उजळल्या. मिठबाव तालुका देवगडमधील श्री रामेश्वर हायस्कूलमध्ये प्रथम सहाय्यक शिक्षक म्हणून RR लोके सरांनी आपल्या शैक्षणिक सेवेचा श्रीगणेशा केला. 1955 ते 2004 या मिठबाव संस्थेतही लोके सरांनी निस्पृह जबाबदारी वाहिली. इंग्रजी, शिक्षणशास्त्र, मानसशास्त्र यावर लोके सरांची मास्टरी होती. हळूहळू डॉक्टर शिरोडकर संस्थेचं विस्तारीकरण होत होतं. RR लोके यांच्यावर प्रिन्सिपल HD Gaonkar यांनी 1960 साली मिठबाव D.Ed college अर्थात मिठबाव ग्रामीण अध्यापक विद्यालयाची जबाबदारी सोपविली आणि खऱ्या अर्थानं एका नवीन शैक्षणिक क्षेत्रातील ताऱ्याचा उदय झाला. मिठबाव D.Ed कॉलेजचे प्रिन्सिपल RR लोके या नावाचा आदरयुक्त दरारा उभ्या महाराष्ट्रातील शैक्षणिक क्षेत्रात उभा राहिला.
रामचंद्र रघुनाथ तथा RR लोके यांचा जन्म 26 फेब्रुवारी 1929 रोजी मुंबईतला. मुंबईतील नायगाव या गिरण कामगार वसाहतीतील म्युनिसिपल शाळेत त्यांनी धूळपाटीवरील अक्षरे गिरविली. RR यांचं महाविद्यालयीन शिक्षण मुंबईच्या खालसा महाविद्यालयातून झालं. प्रिन्सिपल लोके यांचं माध्यमिक शिक्षण क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाज शिक्षण संस्थेच्या मुंबई गिरणगावातील शिरोडकर हायस्कूलमध्ये झालं आणि तिथे भविष्यातील प्राचार्यांचे प्राचार्य या प्रवासाची बीजे रोवली गेली. RR या क्षात्रकुलोत्पन्न समाजातील हुशार आणि कर्तबगार तरुणावर संस्था आणि संस्थेचे प्रिन्सिपल HD तथा हरिधर्माजी गावकर यांचं लक्ष होतंच. इकडे क्षात्रकुलोत्पन्न समाजाची डॉक्टर राका शिरोडकरांनी सामाजिक बांधणीची वीण विणली होतीच. शैक्षणिक संस्थांचा व्याप वाढत असताना संस्थेची प्रमुख मंडळी आणि प्रिन्सिपल हरी धर्माजी तथा HD Gaonkar यांच्या शोधक दृष्टीने principal PM Rawale, Vijayatai Gaonkar, principal GK Gaonkar, principal VB Dholam यांच्यासोबत नोकरीचा राजीनामा देत या ज्ञानयज्ञात सहभागी झालेले RR लोके यांना आपल्या कार्यात सहभागी करून घेतलं. 1960 ते 1987 या काळात मिठबाव ट्रेनिंग अर्थात D.Ed कॉलेजचं प्राचार्यपद भूषविताना अनेक शैक्षणिक प्रयोगांनी प्रिन्सिपल लोके यांनी ग्रामीण शिक्षण क्षेत्रात क्रांती घडविली, ज्याची चर्चा महाराष्ट्रभर झाली. त्याकाळी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून शिक्षक शेकडोंच्या संख्येने प्रशिक्षणासाठी मिठबाव D.Ed कॉलेजमध्ये येत असत. केवळ खडू फळा नव्हे, तर शिक्षकांनी आर्ट आणि क्राफ्टद्वारे विविध शैक्षणिक साधनं निर्माण करावीत यावर त्यांचा कटाक्ष असे. शिक्षकांनी ज्ञानसमृद्ध असावं असा त्यांचा कटाक्ष होता. प्रिन्सिपल लोके यांनी संस्थेची लायब्ररी म्हणूनच हजारो पुस्तकांनी समृद्ध केली होती. मुलांमधील विविध कौशल्यांचा विकास व्हावा म्हणून ते सतर्क असत. युवा शक्ती आणि समाजहितेषू सार्वजनिक कामांची सांगड त्यांनी रूढ अभ्यासक्रमाच्या पलीकडे जाऊन घातली. D.Ed शिबिरांच्या निमित्ताने श्रमसंस्कारातून गावातील अनेक पायवाटा, विहिरी, पाणवठे, घाटी दुरुस्ती, शेतकऱ्यांना भातरोपं लावणी, कापणीसाठी विनामूल्य सहाय्य असे उपक्रम वर्षानुवर्षे राबविले. प्रिन्सिपल लोके यांचा पिंड स्वातंत्र्य सैनिकाचा होता. गांधी विचारांचे ते पाईक होते. स्वातंत्र्याच्या चळवळीत विद्यार्थी दशेत असताना मुंबईत गोवालिया टँक वरच्या 9 ऑगस्ट 1942च्या स्वातंत्र्य चळवळीत ते वयाच्या 13व्या वर्षी सक्रिय होते. स्वातंत्र्य चळवळीत बुलेटिन्स लिहिणे, स्थानिक नेत्यांचे निरोप पोहोचविणे अशा जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या होत्या. अध्यापक विद्यालयातील विद्यार्थ्यांना मूलोद्योग म्हणून कताई विणाई हा विषय त्यांनी सुरू केला. कणकवलीतील कोष्टीआळीतील मुसळे सरांचं मार्गदर्शन त्यांनी या उपक्रमासाठी घेतलं. विद्यार्थ्यांना सूत कापण्यापासून कापड तयार होईपर्यंत सर्व प्रक्रिया विद्यार्थ्यांकडून ते करवून घेत. त्यासाठी त्यांनी हातमागाच्या सर्व मशिनरी, साचे, चरखे यांची नियोजनबद्ध रचना करून कताई विणाई गृह साकारले. त्यासाठी मिठबाव गावचा लोकसहभाग घेत पहिल्या इंग्रजी शाळेची इमारत 1924 साली मिठबाव एज्युकेशन सोसायटीने बांधली होती. या इमारतीत डागडुजी करून कताई विणाई केंद्र सुरू करून ग्रामस्थांनाही खादीतून रोजगार दिला. प्रिन्सिपल लोके यांचं मिठबाव अध्यापक विद्यालयाचं अध्यापन कार्य सुरू होतंच. दरम्यान डॉक्टर शिरोडकर शिक्षण संस्थेचे अर्ध्वयू प्रिन्सिपल HD Gaonkar यांचं निधन झालं होतं. डॉक्टर शिरोडकर यांच्या उमेदीतील तरुण सहकारी शिलेदार वयोपरत्वे थकले होते. काही दुर्दैवाने हे जग सोडून गेले होते. याच दरम्यान प्रिन्सिपल लोके यांची शिरोडकर शिक्षण संस्थेच्या संचालकपदी क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाजाच्या वतीने निवड करण्यात आली. त्या काळात प्रिन्सिपल लोके यांनी आरेश्वर हायस्कूल आरे, तालुका देवगडची निर्मिती केली आणि खेडवळ भागातील गुणी आणि धडपडणाऱ्या या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानपोईची सुविधा निर्माण केली. मालवण शहरापासून दूर असणाऱ्या ग्रामीण भागातील क्षात्रकुलोत्पन्न मराठा समाजाच्या जास्त वस्तीच्या गावासाठी वायरी मालवण येथे रेकोबा हायस्कूलची निर्मिती करून डॉक्टर शिरोडकर शिक्षण संस्थेचा व्याप लोके सरांनी वाढवीत नेला. 1987 पासून निवृत्तीनंतर शिक्षण संस्थेचा कोकण विभाग 2004 पर्यंत लोके सरांनी सांभाळला. मिठबाव येथे ट्रेनिंग कॉलेजचे प्राध्यापक म्हणून 1955 पासून त्यांनी सुरुवात केली. 1960 ते 1987 या काळात अध्यापक विद्यालय अर्थात D.Ed कॉलेजचे प्राचार्य म्हणून लोके सरांनी कामगिरी बजावली.
RR लोके साहेब बाल मानसशास्त्रावर बोलायला उभे राहिले की मंत्रमुग्ध व्हायचो. साहेबांनी नेहमी आपल्या विद्यार्थ्यांना सत्याची कार धरायला शिकवली. त्यांचा मी माझ्या जीवनात, शिक्षकी पेशात, संघटनात्मक शिक्षकी जीवनात, कौटुंबिक जीवनात नेहमी वापर करत आहे आणि मला त्यात यश आले आहे. साहेबांचा प्रत्यक्ष सहवास म्हणजे मिठबाव D.Ed कॉलेजला असताना 1.5 वर्ष ते राहत असलेल्या वसतिगृहाच्या इमारतीच्या खोलीच्या बाजूला खोलीत मला राहण्याचे भाग्य मिळाले. वेळा चर्चा करण्याचा योग आला. काही वेळा स्थानिक भागातील आम्ही चर्चा करायचो. काही प्रसंगात एकदा तर साहेबांनी मला खूप मोठा आधार दिला, जवळ घेतले. एवढा वरून काटेरी दिसणारा माणूस आतून किती प्रेमळ होता याचे मला त्यावेळेला ज्ञान झाले. साहेब रत्नपारखी होते. अचूक निवड करून विद्यार्थ्यांना फुलविणारे, घडविणारे शिक्षण महर्षीच होते. त्यांचा मला सहवास आणि त्यांचे चरणस्पर्श मला लाभले हे माझे भाग्यच आहे.
RR लोके साहेब यांचा आणि आमचा जो संपर्क आला तो B.Edच्यामुळे. आम्ही B.Edला मिठबाव कॉलेजला होतो आणि ह्या B.Edच्या कालावधीमध्ये खूप काही मार्गदर्शन RR लोके साहेबांनी केलं. खरं तर जीवन जगण्याची जी कला आहे ती कलाच RR लोके साहेबांनी आम्हाला शिकवली असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. बऱ्याच त्यांची सुरुवातच अशी झाली की आम्ही ज्यावेळी त्यांच्या संपर्कात आलो, पहिल्या सत्राला गेलो, त्याचवेळी तुम्हाला कोणाला काय काय येतं यांची एक इंटरव्ह्यू त्यांनी घेतली आणि त्यामधून प्रत्येकाच्या आवडीनिवडी त्यांनी जाणून घेतल्या. एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून मला असं वाटतं त्यांनी ह्या केलेल्या गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या होत्या, कारण प्रत्येक व्यक्ती हा स्वतंत्र असतो आणि या स्वतंत्र व्यक्तीमधून आपल्याला नेमकं काय हवं ते काढून घेणं ही एक हातोटी असते आणि नेमकी हातोटी लोके साहेबांजवळ होती. प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व खुलवणं, ज्याला जे हवं ते त्याला देणं आणि ज्याच्यात अतिरिक्त आहे ते त्याच ठिकाणी थांबवून त्याला आणखी वेगळ्या प्रकारे ऊर्जा देणं हे काम लोके साहेबांनी खूप चांगलं केलं.
ज्या गुरुणांगुरु डॉक्टर राका शिरोडकर यांनी मिठबाव, गारगोटी, मुंबई आदी ठिकाणी गोरगरिबांसाठी शैक्षणिक सुविधा निर्माण करण्याचं महान कार्य केलं, त्या पूज्य डॉक्टर शिरोडकरांच्या शिरोडे मुक्कामी तांत्रिक शाळा प्रिन्सिपल RR लोके यांनी सुरू केली. मिठबावमध्ये संपूर्ण पंचक्रोशीसाठी श्री रामेश्वर वाचनालय 1956मध्ये डॉक्टर अंकुशराव गावडे यांनी सुरू केलं होतं. त्याला मोलाची साथ लोके सरांनी दिली. पुढे या वाचनालयात अभ्यास केंद्रही लोके सरांनी निर्माण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वैचारिकता, बुद्धाचं तत्त्वज्ञान, मार्क्सचे विचार, महात्मा फुलेंची कृतिशीलता, राजर्षी शाहू महाराजांची सम्यकता, कबीराची वाणी, महात्मा गांधींचा सर्वोदय अशा विशाल तत्त्वज्ञानाशी गहिरं नातं असणारे लोकेसर होते. मुलांमधील सर्जनशीलता, सृजनशीलता कशी जागवायची, त्याची जिज्ञासा, क्षमता यांना प्रोत्साहन कसं द्यायचं याचा परिपाठ प्रिन्सिपल लोकेसर यांनी केवळ मिठबाव कॉलेजमध्येच नव्हे तर महाराष्ट्रभर आपल्या व्याख्यानातून घालून दिला. ST महामंडळ, SSC board यावर संचालक म्हणूनही त्यांची कामगिरी स्पृहणीय राहिली. विल्यम शेक्सपियरची नाटकं हॅमलेट, किंग लिअर, गोल्डन ट्रेझरी, मराठीतील विंदा, केशवसुतांचे काव्यग्रंथ लोके सरांना बरेचसे मुखोद्गत होते. कथा, कादंबऱ्या, काव्य, शास्त्र, विनोद, लोकवाङ्मय, हिंदीतील प्रेमचंद, संत कबीर, रवींद्रनाथ टागोरांचं साहित्य यांचा गाढा व्यासंग सरांचा होता. सहज संभाषणातून ते महाराष्ट्रातील व्याख्यानातून त्यांचा हा सारा व्यासंग बरसत असे. प्रिन्सिपल RR लोके साहेबांनी इंग्रजी गोल्डन ट्रेझरीचा मराठी अनुवाद केला होता. रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजलीचं भाषांतर केलं होतं. हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी सहज सोप्या इंग्रजीत स्वातंत्र्य लढ्यातील नेत्यांची छोटेखानी चरित्रे लिहिली होती.
कवित्वाहुनी रसिकत्व बरवे असं ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे. लोकेसाहेब खऱ्या अर्थानं रसिकराज होते. ते उत्तम क्रिकेट खेळत, बॅडमिंटन खेळत, मराठी नाटकं, राज कपूर, नरगीज, मधुबाला यांचे सिनेमे, सेहगल, सी रामचंद्र, लता, रफी यांच्या गाण्याचे ते शौकीन होते. मेरे किस्मत के खरीदार, अब तो आजा, आधा है चंद्रमा, तू जो नहीं तो कुछ भी नहीं, तोच चंद्रमा नभात अशी गाणी स्वतः हार्मोनियमवर वाजवून सर म्हणत. अनेक प्रार्थना, भावगीतं त्यांच्या कंठात होती. ते उत्तम रसिक, शौकीन होते. ते उत्तम फोटोग्राफर होते, उत्कृष्ट खवय्या होते, पण स्वतः पाककला निपुणही होते. कांदा भजी तर सरांचा वीक पॉइंट. रसिकतेनं आनंदात कसं जगावं हा प्रत्यक्ष जगण्यातून परिपाठ घालून देणारे लोकेसाहेब एक विद्वान आनंदयात्री होते. प्रिन्सिपल लोके यांच्या या जीवन शिक्षणाने शेकडो विद्यार्थी आयुष्यात सुखाचं चांदणं झेलत उभे राहिले. शिष्यात इच्छेत पराजयम या न्यायाने आरा, मालवण, मिठबाव येथील शिरोडकर संस्थेचे संचालक आणि विश्वस्त म्हणून लोके सरांनी कामगिरी बजावली. राजकीय सत्ता ही समाजाच्या प्रगतीची गुरुकिल्ली आहे असं RR मानत. सलग 10 वर्षे देवगड पंचायतीचे सभापती, पुढे 15 वर्षे रत्नागिरी जिल्हा परिषद सदस्य शिक्षण सभापती आदी पदे भूषविताना विकास कामात RR लोके यांनी प्रचंड योगदान दिलं. एकीकडे शैक्षणिक सेवा सुरू असताना RR यांचं दुसरीकडे राजकीय क्षेत्रही समांतर सुरू होतं. त्यांची प्रभावी भाषणं आणि वैचारिक उंचीची विद्वत्ता पाहून काँग्रेस पक्षाचे पक्षश्रेष्ठी त्यांच्याकडे ग्रामीण भागातलं मोठं नेतृत्व म्हणून पाहत असत. शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्री असताना RR यांना शिक्षण मंत्री करण्याचं ठरलं होतं, पण ते दुर्दैवानं अघटितच राहिलं. कोकणचे त्यावेळचे प्रभावी बहुजन समाजाचे नेते शामरावजी पेजे यांची खासदार म्हणून निवड झाल्यानंतर अखंड रत्नागिरी जिल्हा भूविकास बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांच्या जागी प्रिन्सिपल RR लोके यांची सरकारनं नियुक्ती केली. त्यामुळे तत्कालीन अखंड रत्नागिरी जिल्ह्यातील बांद्यापासून मंडणगडपर्यंत सहकार क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी प्रिन्सिपल RR लोके यांना मिळाली. त्यामुळे कोकण नेते स्वर्गीय भाईसाहेब सावंत, शिवरामराजे भोसले, प्रतापराव भोसले, अण्णा शेट्ये, गोविंदराव निकम, मंत्री बाबूराव बेलोसे, हुसेन दलवाई या बड्या नेत्यांच्या पंक्तीत प्रिन्सिपल RR लोके यांची गणना होत असे. भूविकास बँकेचे जिल्हा अध्यक्ष म्हणून शेतकऱ्यांच्या आंबा बागायत निर्मितीसाठी RR यांनी मोठी चालना दिली. त्यातून जिल्ह्याला मोठी आर्थिक सबलता आली. तेव्हाचा रत्नागिरी आणि आताचा sindhudurg या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिढ्या आज विविध क्षेत्रात भरारी घेत आहेत, याचं बरंचसं श्रेय RR लोके यांच्या भूविकास बँकेच्या अध्यक्षपदाकडे जातं. 1985 साली देवगड मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या आदेशावरून RR लोके यांनी आमदारकी लढविली. विरोधात भाजपाचे आप्पासाहेब गोगटे होते. पण त्यावेळी मतदारसंघात काँग्रेस विरोधात वातावरण असल्याने RR लोके यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यांच्या पराभवाने महाराष्ट्र एका प्रतिभावान मानसशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ असलेल्या शिक्षण मंत्र्याला मुकला याची इतिहासाला खंत आहे. प्रेक्षक हो, 11 ऑक्टोबर 2004 रोजी शिक्षण क्षेत्रातील कोहिनूर असलेलं प्रिन्सिपल RR लोके साहेब हे प्रज्ञावंत व्यक्तित्व अनंतात विलीन झालं. एक ज्ञानगाथा स्वर्गाच्या इंद्रायणीत बुडाली, जी कधीच नवोन्मेषाने तरंगताना यापुढे दिसणार नाही. प्रिन्सिपल RR लोके यांना त्यांच्या माजी विद्यार्थ्यांच्या समस्त पिढ्यांच्या वतीनं आमचं कृतज्ञतापूर्वक वंदन.